असं बोललं जातं की जर तुम्हाला कुठली निवडणूक भाजपकडून, म्हणजे इतर पक्षांचं नाही पण भाजपकडून लढायचं असेल तर तुम्हाला तुमचं जाहीर स्टेजवर सांगावं लागत नाही, तुम्हाला बॅनर्स लावायला लागत नाही. मात्र गेल्या अनेक महिन्यांपासून जगदीश मुळीकांचे पुण्यात लागणारे बॅनर खूप चर्चेचा विषय बनला आहे.
15 वर्षांपासून माझा कार्यक्रम असतो दसऱ्याच्या दिवशी रावण दहनाचा, तो आजचा नाही कार्यक्रम, दहीहंडीचा कार्यक्रम असतो.
बरोबर.
आपली संस्कृती पुढे नेण्यासाठी जे जे कार्यक्रम आवश्यक आहे ते आम्ही घेणार, त्याच्यामध्ये कोणी काय बोलू आम्ही त्याची पर्वा नाही करणार. रस्ता करायचा, रस्ता खोदायचा, परत रस्ता करायचा, परत खोदायचा, हे पुणेकरांचे पैसे वायाला नाही घालवायचे.
हे 10 वर्ष झालं केंद्रात आपलं सरकार आहे, राज्यामध्ये देखील होतं, महापालिकेत 100च्या वर नगरसेवक आपले होते. असा आरोप केला जातो की तुम्ही मागच्या वेळेस पण आश्वासनं दिली मात्र ती पूर्ण झाली नाही.
मी इलेक्शनच्या दृष्टीनं हा कार्यक्रम घेतलेला नाही आहे. मी इलेक्शन लढो किंवा नाही लढो तो भाग वेगळा आहे.
येत्या काही दिवसातच महाराष्ट्रासह देशभरात लोकसभांच्या निवडणुका होणार आहेत. यामध्ये पुणे शहराचा पुढचा खासदार कोण होणार अशा चर्चा आता रंगू लागलेल्या आहेत आणि सत्ताधारी भाजपकडून अनेक नावं पुढे येत आहेत. त्यातील एक नाव म्हणजे जगदीश मुळीक यांचं. जगदीश मुळीक हे आजवर आमदार राहिलेले आहेत, शहराध्यक्ष राहिलेले आहेत, मात्र आता त्यांना लोकसभा लढायची अशी चर्चा सुरू आहे. मात्र जगदीश मुळीकांच्या मनात नेमकं काय आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. जगदीशजी, पुणे राजकारणीमध्ये आपलं स्वागत आहे. असा विषय आहे की आता तुम्हाला लोकसभा लढवायचे हे लपून राहिलेलं नाही. तुमच्याकडनं अनेक बॅनर लावले गेले किंवा हे त्याच्यामुळे चर्चा सुरू झाली की जगदीश मुळीकांना खासदार व्हायचे. आजपर्यंत आमदार म्हणून केलं, शहराध्यक्ष म्हणून केलं, आता खासदार का व्हायचं आपल्याला, अशी चर्चा घेऊ.
आपल्या पुण्याचा आपण इतिहास पाहिला तर पुणे सुरुवातीला सायकलींचं शहर, पेन्शनरांचं शहर म्हणून प्रसिद्ध होतं. नंतरच्या काळामध्ये पुणे विद्येचं माहेरघर म्हणून पुढे आले. पुणे सांस्कृतिक राजधानी म्हणून पुढे आली. आता पुणे IT hub म्हणून पुढे येत आहे. पुण्याचा विस्तार दाही दिशांना होतोय. पुण्याची लोकसंख्या 50 लाखांच्या पुढे जाऊन पोचली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आता आपल्या पुणे शहराचं नियोजन होणं गरजेचं आहे. पुण्याचा विकास सुनियोजित पद्धतीने झाला पाहिजे. पुण्यामध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. पुणेकरांची वाहतूक कोंडीतनं मुक्तता झाली पाहिजे. आणि जर इंदोर भारतातलं सगळ्यात स्वच्छ शहर असू शकतं तर पुणे का असू शकत नाही, हा मला प्रश्न आहे.
मला विश्वास आहे की आपण संकल्प केला आहे पुणे शहराला भारतात सर्वात स्वच्छ करण्याचा, स्वच्छ ठेवण्याचा, हे आपण करून दाखवू. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्याला पुण्यासाठी करायच्या आहेत. पुण्यामध्ये मेट्रोचं काम चालू आहे. माननीय नरेंद्रभाई मोदी, देवेंद्रजी फडणवीस यांच्या प्रयत्नातनं मेट्रोचं पहिल्या टप्प्यातलं जे काही टप्पे होते ते संपत आलेत. आता अजून विस्तार मेट्रोचा झाला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. मेट्रो, बस किंवा इतर सार्वजनिक वाहतूक व्यवस्था जेवढ्या वाढतील तेवढं पुण्यातलं ट्रॅफिक जाम कमी होणार आहे. थोडक्यात सार्वजनिक वाहतूक व्यवस्था एखाद्या शहराची जेवढी सक्षम असते तेवढी त्या शहराच्या इतर गाड्यांचा बोज कमी होतो. म्हणजे समजा वाहतूक व्यवस्था जर सक्षम असेल तर लोक स्वतःच्या टू व्हीलर, फोर व्हीलर वापरत नाहीत, विकत घेत नाहीत आणि त्यामुळं आपोआपच ट्रॅफिक जामवरती कंट्रोल येतं. पुण्यामध्ये उड्डाणपूल कसे झाले पाहिजेत योग्य पद्धतीनं, हे सगळं नियोजनबद्ध पद्धतीनं करण्याची गरज आहे आणि मला वाटते आता आपण त्याची सुरुवात केली आहे. लोकांनी एकत्र येऊन लोकांच्या सजेशन ऑनलाईन मागून आपण त्याच्यावरती व्हिजन पुणे नावाचा आज एक कॉन्क्लेव्ह घेतला. त्याच्यातनं आपण एक डॉक्युमेंटरी करू, डॉक्युमेंट करू की ज्याच्यातनं पुणे भविष्यामध्ये कसं असलं पाहिजे, त्यासाठी काय योजना राबवावं लागतात, कोणी एकत्र आलं पाहिजे, याच्या सगळ्यांचा विचार करून आपण पुढे जाऊया.
विजन पुणेकडे मी येणारच आहे, मात्र माझा प्रश्न तोच आहे की म्हणजे शहराच्या विकासासाठी जगदीश मुळीकांना खासदार होऊन दिल्लीत जायचं हे मानू शकतो आपण ह्याच्या माध्यमातून?
खासदार होणं, आमदार होणं, मंत्री होणं हे आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये कधीच आमचं ध्येय समजत नाही. तर ते एक साधन असतं, साध्य नसतं तर ते साधन असतं लोकांच्या विकासाचं, लोकांच्या समस्या सोडवण्याचं. सत्तेच्या माध्यमातून प्रश्न सोडवता येतात, लोकांची कामं करता येतात आणि त्यासाठीच आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारामध्ये सत्तेला प्राधान्य कधीच नाही देत. सत्तेच्या माध्यमातून विकासाला प्राधान्य देतो, सत्तेच्या माध्यमातून लोकांच्या समस्या सोडवण्याला प्राधान्य देतो. ते एक साधन असू शकतं, आमच्यासाठी ते साध्य कधीच असणार नाही.
<clears throat> बरोबर आहे, तुम्ही म्हणता की ते एक साधन असू शकतं, साध्य असू शकत नाही. मात्र भाजपमध्येच आता कुठेतरी रेस लागल्याची दिसते, इच्छुकांची संख्या वाढते. आता असं बोललं जातं की जर तुम्हाला कुठली निवडणूक भाजपकडून, म्हणजे इतर पक्षांचं नाही पण भाजपकडून लढायचं असेल तर तुम्हाला तुमचं जाहीर स्टेजवर सांगावं लागत नाही, तुम्हाला बॅनर्स लावायला लागत नाही. मात्र गेल्या अनेक महिन्यांपासून जगदीश मुळीकांचे पुण्यात लागणारे बॅनर खूप चर्चेचा विषय बनला आहे. काय विषय?
माझे जे बॅनर्स असतात ते आज नाही लागत आहे, हे 15 वर्षांपासून आपण बॅनर्स लावतो आहोत. सगळेच राजकीय नेते, राजकीय कार्यकर्ते बॅनर्स लावतात.
छोट्यापासून मोठ्यापर्यंत. ह्याच्यामध्ये मी जे आत्ता लावलेत पुणे कॉन्क्लेव्हचे बॅनर, अधिकृत होर्डिंग्स आहेत, त्याच्यावरती आपण बारकोड छापला आहे जो स्कॅन करून, किंवा त्याच्यावरती नंबर छापला आहे जो स्कॅन, त्याच्यावरती ऑनलाईन आपण पुण्याविषयीच्या सजेशन्स, संकल्पना, सूचना पाठवू शकतो. सगळ्या पुणेकरांना आम्ही समावेश करण्यासाठी ह्या अभियानामध्ये हे बॅनर्स लावलेले आहेत. हे उपयोगाचे बॅनर्स आहेत आणि कुठे इलिगल काम आम्ही करत नाही. हे जे अधिकृत होर्डिंग्स आहेत ते भाड्याने घेतलेले आहेत, त्यांचं भाडं आपण देतोय, ते काही गैर नाही असं मला वाटतं.
म्हणजे ते राजकारणाचा भाग नाही, लोकांचे सजेशन मिळवण्यासाठीच तो विजनसाठी ते केलं जातं असं म्हणू शकतो आपण. दुसरा प्रश्न हा की काही महिन्यांपूर्वी म्हणजे काही दिवसांपूर्वीच बागेश्वर धामबाबांचा एक मोठा कार्यक्रम सत्संग झाला. काही दिवसांनी जया किशोरींचा सत्संग होणार आहे. जगदीश मुळीकांकडून असेल किंवा बाकीच्या इच्छुकांकडून जे असे कार्यक्रम घेतले जात आहेत ते लोकांना स्वतःकडे आकर्षित करण्यासाठी, स्वतःच्या राजकारणासाठी केले जातात असं म्हणलं जातं. होतंय असं खरं?
ज्यांना असं वाटतंय त्यांना वाटत असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे. आम्ही आरोग्य शिबिराचा कार्यक्रम केला, हजारो पुण्याच्या गरजू लोकांना त्याचा लाभ झाला. कित्येक अपंगांना आपण कृत्रिम अवयव दिले, चष्मे दिले. याच्याकडे पाहिलं पाहिजे. आपण खेळाचे अनेक कार्यक्रम घेतो. मॅरेथॉनच्या स्पर्धा सगळ्यात मोठी स्पर्धा आपली झाली पुण्यातली, त्याच्याकडे आपण लक्ष नाही देत. शिक्षकांचा जो सन्मान आपण करतो, दरवर्षी करतो, हा ह्या वर्षी नाही केलेला, जवळपास गेली 8-10 वर्ष शिक्षकांचा सन्मान आपण करतो. कारण जे शिक्षक गुरुच्या भूमिकेमध्ये असतात, विद्यादान करतात, त्यांचा सन्मान झाला पाहिजे. त्यांचा सन्मान घेतला. पुणे शहरातील ज्या महिला, अनेक महिला आहेत ज्या चांगल्या काम करतात, रणरागिणी बनून प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे असतात, त्यांना सन्मानित केलं पाहिजे. अशा महिलांचा सन्मानाचा आपण कार्यक्रम केला. असे अनेक कार्यक्रम होत असतात. हा काय एकच कार्यक्रम नाही झाला माझा बागेश्वर धाम सरकारांचा. हे कार्यक्रम याच्यापूर्वी पण अनेक झाले. रावण दहनाचा होतो, आपली संस्कृती आहे ती. 15 वर्षांपासून माझा कार्यक्रम असतो दसऱ्याच्या दिवशी रावण दहनाचा, तो आजचा नाही कार्यक्रम, दहीहंडीचा कार्यक्रम असतो.
बरोबर.
आपली संस्कृती पुढे नेण्यासाठी जे जे कार्यक्रम आवश्यक आहे ते आम्ही घेणार. त्याच्यामध्ये कोणी काय बोलू आम्ही त्याची पर्वा नाही करणार.
म्हणजे हा राजकारणाचा भाग नाही असं म्हणायचं आपण,
प्रभू श्री रामचंद्र आमचं दैवत आहे. प्रभू श्री रामचंद्रांचं अयोध्येमध्ये भव्य मंदिर झालंय. 500 वर्षानंतर आपल्या देशवासियांची स्वप्नपूर्ती झालेली आहे आणि या आनंदाच्या क्षणी आम्ही कुठला कार्यक्रम घेतला तर तो आम्हाला आनंद होतो.
तो राजकारण नाही असं म्हणू शकतो.
राजकारण.
ठीक आहे, राजकारणाच्या गोष्टी बाजूला ठेवूयात की आता एखाद्या उमेदवाराला लढायचं असेल तर तो स्वतःचा जाहीरनामा वगैरे देतो आपण असं म्हणतो. मात्र तुम्ही पुणे व्हिजन ही एक आज शिखर परिषद घेतली, ही घेण्याचं नेमकं कारण काय, काय नेमकं ह्यातून साध्य करायचं आहे?
मी इलेक्शनच्या दृष्टीनं हा कार्यक्रम घेतलेला नाही आहे.
मी इलेक्शन लढो किंवा नाही लढो तो भाग वेगळा आहे, पण हा जो कार्यक्रम आहे, अभियान आहे, चालूच राहणार आहे. आपण जेव्हा रोडवरनं चालतो, रोडवरनं गाडीमध्ये जातो, त्यावेळेला आपल्याला ट्रॅफिक जामचा सामना कधीतरी करावा लागतो. त्यावेळेला आपल्याला वाटतं ना की आपण समजा एखाद्या दुसऱ्या देशात गेलो, तिथं ट्रॅफिक जाम नसेल, तर तसं आपल्या शहरामध्ये देखील ट्रॅफिक जाम नसलं पाहिजे. आपण टीव्हीमध्ये पाहतो की काही शहरं किती स्वच्छ असतात, तसं माझं पुणे शहर देखील स्वच्छ असलं पाहिजे असं आपल्याला वाटतं, भावना होती निर्माण.
बरोबर.
असं प्रत्येक क्षेत्रामध्ये आपलं पुणे पुढं असलं पाहिजे ही माझी भावना आहे. पुण्याचा विकास होत असताना केवळ रस्त्यावरती खड्डा पडला, पाऊस आला, खड्डा पडला की दुसऱ्या दिवशी खड्डा बुजवायचा, तिसऱ्या दिवसाचा विचार नाही करायचा, हा विचार मला आवडत नाही. फुटपाथ करायचा आणि दुसऱ्या महिन्यामध्ये तो फुटपाथ केबल टाकण्यासाठी पायात किंवा कुठली पाईपलाईन टाकण्यासाठी खोदायचा, हे मला पटत नाही. रस्ता करायचा, रस्ता खोदायचा, परत रस्ता करायचा, परत खोदायचा, हे पुणेकरांचे पैसे वायाला नाही घालवायचे. जो विकास होतोय तो जनतेच्या पैशातनं होतोय, म्हणून पुण्याच्या विकासाला एक दिशा असली पाहिजे. पुण्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, सुनियोजित पद्धतीनं योग्य दिशेने झाला पाहिजे, ह्याच्यामध्ये जनतेचे पैसे वायाला नाही गेले पाहिजे, ही माझी भावना आहे आणि त्यासाठी आजचा हा उपक्रम आहे.
आजचा हा उपक्रम आहे. पुणेकरांनी आपल्याकडे सजेशन पण बरेचसे पाठवले असेल. आज बरेचसे मान्यवर होते, म्हणजे पोलीस ब्युरोक्रॅट होते, पॉलिटिशियन होते आणि सगळ्याच इंडस्ट्रीमधले होते. आता हे जे सजेशन आले त्यासाठी ते पूर्ण करण्यासाठी ऍक्शन प्लॅन काय असणार आहे आपल्याकडे?
आजची ही सुरुवात आहे. विविध मान्यवरांशी माझी याची चर्चा झालेली आहे. आज जे काही लोक बोलले ते प्लस पुणेकरांनी, हजारो पुणेकरांनी सूचना पाठवल्यात ऑनलाईन पद्धतीनं, हे सगळे एकत्रित करून त्याचे एक डॉक्युमेंट्स तयार केले जातील, रोडमॅप केला जाईल आणि त्यानंतर स्टेप बाय स्टेप त्याच्यावरती काही समिती तयार करून इम्प्लिमेंटसाठी आवश्यकतेनुसार पाठपुरावा केला जाईल.
आज जगदीशजी तुम्ही हे कार्यक्रम घेताय, मात्र मागचे 10 वर्ष झालं केंद्रात आपलं सरकार आहे, राज्यामध्ये देखील होतं, महापालिकेत 100च्या वर नगरसेवक आपले होते. असा आरोप केला जातो की तुम्ही मागच्या वेळेस पण आश्वासनं दिली मात्र ती पूर्ण झाली नाही. काय फक्त जे शहराच्या विकासासाठी जे जे काही दिलं गेलं, नदी सुधार प्रकल्प असेल तो अर्धाच आहे, मेट्रोचं अजून पूर्ण काम झालेलं नाही असं बोललं जातं.
काय आश्वासन? पुणे शहराचा विकास, मेट्रोचं जेवढं काम नियोजित होतं ते 100% काम या महिन्यामध्ये पूर्ण होणार आहे.
आम्ही जे आश्वासन दिलं, आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून जे आश्वासन देतो त्याला आम्ही कटिबद्ध असतो. कुठलंही आश्वासन असू द्या, आम्ही ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतो आणि पूर्ण करून दाखवतो. मेट्रोचं उदाहरण तुमच्या समोर आहे. मेट्रो जेवढी आपण ठरवली तेवढी पूर्ण होतीये. हिंजवडीचं मेट्रोचं काम चाललं आहे, ते देखील 1.5 वर्षामध्ये पूर्ण होणार आहे. मागच्या गव्हर्नमेंटने काय केलं, त्यांनी मेट्रो मेट्रो म्हणून 10-12 वर्ष नुसतं मेट्रोचंच आमिष लोकांना दाखवलं, पण मेट्रोचा पाया देखील त्याच्यात चालू नाही झाला. मेट्रोचं सँक्शन पण नव्हतं झालं. पण आम्ही सँक्शन केलं, आम्ही काम केलं आणि पूर्ण करून दाखवलं. नदी सुधार योजनेचं देखील गती काय आहे, त्याचं काम 1-1 किलोमीटर नदी सुशोभीकरणाचं काम बऱ्यापैकी पूर्ण होत आलं आहे. ते एवढं मोठं काम आहे की ते 1 वर्षात 1.5 वर्षात पूर्ण होईल असं काम नाही आहे. एखादी मोठी बिल्डिंग बांधायची असेल 100 मजल्याची आणि आपण अपेक्षा केली की एक आठवड्यात 6 महिन्यात बांधा, तर ती असं अशक्य असते. बांधायला वेळ लागतो, कुठलीही प्रोसेस करायला वेळ लागतो. तसं आता नदी पात्र सुशोभीकरणाचं काम चालू झालं आहे आणि ते 1.5-2 वर्षामध्ये पूर्ण होईल. आपण येरवड्याच्या बाजूला बघू शकता, संगमवाडीच्या बाजूला बघू शकता की काही टप्प्यांमध्ये ते काम पूर्ण होत आलंय. 1 किलोमीटरचा टप्पा येरवड्याला पूर्ण झालाय आणि अत्यंत सुंदर असा तो टप्पा वाटतोय. पुढच्या काळामध्ये जेवढं काम आपण ठरवलंय तेवढं सगळं पूर्ण करण्यात येईल.
म्हणजे जेवढे आश्वासनं दिली गेली ते सगळी पूर्ण होतील असं म्हणू शकतो आपण.
100% आश्वासन म्हणजे आमची वचन नसतात आणि ते आम्ही पूर्ण करतो.
बरं, आजची तुमची टॅगलाईन होती की तुमच्या शहरात स्वप्नातलं पुणे शहर घडवूया. मात्र शेवटचं आता आपल्याकडे जाताना जगदीश मुळीकांच्या स्वप्नातलं, जगदीश मुळीकांचं व्हिजन असलेलं पुणे शहर कसं आहे नेमकं?
माझ्या स्वप्नातलं पुणे शहर इथे राहणाऱ्या प्रत्येकाला समस्यामुक्त पुणे शहर असलं पाहिजे. इथं राहणाऱ्या प्रत्येकाच्या अपेक्षा पूर्ण झाल्या पाहिजेत. मग त्या एअरपोर्टच्या असू देत, पुण्यासाठी एक चांगलं एअरपोर्ट असलं पाहिजे. पुणे हे स्वच्छ आणि सुंदर असलं पाहिजे. पुणे हरित असलं पाहिजे. पुणे आरोग्यदायी असलं पाहिजे. पुण्यात आरोग्याच्या सुविधा असल्या पाहिजेत. पुणे सर्वार्थानं पुढे असलं पाहिजे. पुण्यामध्ये लोकांना रोजगार भेटला पाहिजे. पुण्यामध्ये प्रत्येकाचं हक्काचं घर असलं पाहिजे. पुण्यातल्या झोपडपट्टीतल्या व्यक्तीला प्रत्येकाला चांगलं हक्काचं घर भेटलं पाहिजे. पुण्यामध्ये राहणाऱ्या प्रत्येकाला पुणे हे सुरक्षित असलं पाहिजे. महिलांच्या दृष्टीने पुणे आज सुरक्षित आहे. पुण्यातल्या महिला देखील मागे राहता कामा नये. आपल्या माता भगिनी देखील पुरुषांच्या बरोबरीनेच पुढे गेले पाहिजेत. एकूणात पुणे सगळ्याच दृष्टीने पुढे गेलं पाहिजे. पुणे जगाच्या नकाशावरती अग्रेसर राहिलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
शेवटी इच्छुक भरपूर आहेत भाजपमध्ये, तुम्ही देखील प्रबळ दावेदार, अजून आहेत काही जण, की जगदीश मुळीकांना ही उमेदवारी मिळालीच पाहिजे असं काय?
मला उमेदवारी द्यावी किंवा नाही द्यावी हा पार्टीचा निर्णय असणार आहे. भाजपमध्ये पक्ष जो ठरवल तो निर्णय आम्ही सर्वजण मान्य करतो आणि पक्षामध्ये स्पर्धा केव्हा होते? जेव्हा पक्ष मोठा होतो तेव्हा. आमचा पक्ष मोठा आहे. आमचा पक्ष भारतातलाच नाही तर जगातला सर्वात मोठा पक्ष आहे. त्यामुळे या पक्षामध्ये उमेदवारी मिळेपर्यंत स्पर्धा असणं स्वाभाविक आहे, त्याच्यात गैर नाही काय. आम्ही सगळेजण मित्र आहोत, एकमेकांचे सहकारी आहोत. ज्याला कोणाला पक्ष उमेदवारी देईल त्याच्या पाठीशी सगळे खंबीरपणे राहतील आणि इथं मोदीजींच्या नेतृत्वाखाली, अमितजींच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली भाजपचाच उमेदवार निवडून येईल, एवढं मी तुम्हाला सांगतो.
तर हे होते जगदीश मुळीक, जे पुणे लोकसभेसाठी भाजपकडून इच्छुक आहेत. त्यांच्यावर बॅनर लावल्यावरून होणारे आरोप, ते पुणे शहरासाठी त्यांचं व्हिजन काय ते या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून आपण जाणून घेतलेलं आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही आमचे कुठलाही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म पाहत असाल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.